श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. डिसेंबर महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत महत्त्वाचे असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadshi तिथी ही mokshadaekadshi म्हणून ओळखली जाते. भगवान विष्णूंच्या उपासनेसाठी मोक्षदा एकादशीचे व्रत विशेष मानले जाते. या दिवशी उपवास केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळतो, तसेच पूर्वजांना मोक्ष मिळण्याचा मार्ग मोकळा होत असतो. मोक्षदा एकादशीच्या दिवशी पितरांच्या नावाने वस्तू दान करण्याचे विशेष महत्त्व शास्त्रात सांगण्यात आले आहे. तसेच या दिवशी श्री विष्णूने अर्जुनाला गीतेचा उपदेश दिला होता, म्हणून मोक्षदा एकादशीच्या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा विधिपूर्वक केली जाते. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadshi तिथी ही 11 डिसेंबरला असणार आहे. या दिवशी मोक्षदा एकादशीचे व्रत असेल. पंचांगानुसार हे व्रत 11 डिसेंबरला दुपारी 3:42 सुरू होईल, तर 12 डिसेंबरला दुपारी 1:09 संपेल. उदय तिथीनुसार यंदा मोक्षदा एकादशीचे व्रत 11 डिसेंबरलाच केले जाईल. या व्रताचे पालन केल्याने सुख समृद्धी मिळेल, तसेच पूर्वजांना मोक्ष प्राप्त होईल. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्यात हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी आपल्याला गीता जयंती देखील साजरी करायची आहे. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाची मूलभूत तत्वे आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. आता या मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करत असतो, ती सेवा खूप म्हणजे खूप फलदायी ठरत असते. या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपल्याला भगवान विष्णूचं स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 11 वेळा जप करावा आणि आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायच्या आहे, कारण की या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे. पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे. अगदी घरामधील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकाव्या की ज्यामुळे त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता ही दूर होईल व आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा मिळेल. तसेच एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल तर तिच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे.
तर आपण 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तसेच चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता यानंतर आपण थोडे काळे तीळ देखील आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे. त्यानंतर या दिवशी ekadshi आहे, त्यामुळे आपण आवळ्याचा रस किंवा आवळ्याचा रस नसेल तर आवळ्याची पाने आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. अगदी थोड्या स्वरूपामध्ये टाकली तरी पण चालेल. आवळ्याची पाने नसतील तर तुम्ही तुळशीची वाळलेली काडी किंवा तुळशीची थोडीशी माती आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यामुळे भगवान विष्णू व माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. या दिवशी आपण जेव्हा आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकत असतो तेव्हा आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं कुरु. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्याला पवित्र तीर्थस्थानी स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच ज्या पण व्यक्तींना नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर अशा व्यक्तींनी आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचे आहे. मध टाकून मग आपण आंघोळ करायची आहे. अगदी रोज मध टाकून आंघोळ केली तरी पण चालेल. आता या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाचा रुमाल जेव्हा पण आपण पूजा सेवा करायला बसतो तेव्हा सोबत ठेवायचा आहे. यामुळे विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. फक्त काळ्या रंगाचे वस्त्र चुकूनही परिधान करायचे नाही. आता आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. मग आपण भगवान विष्णूंना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता विष्णूंचा फोटो प्रत्येकाकडे असेल असे नाही, मग आपण बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर अभिषेक केल्यानंतर थोडंसं पाणी आपण त्यामधील ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांच्या सर्व समस्या दूर होत असतात. त्यानंतर विष्णूंना पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करावे. त्यांच्या आवडीच्या ज्या काही वस्तू आहेत त्या सर्व त्यांना तुम्ही अर्पण करायच्या आहे. मग आपण त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. तसेच आता आपल्याला एक तुळशीपत्र आणि आपल्या उजव्या हातामध्ये तुळशीपत्र घेऊन विष्णू सहस्रनामचं पठण करून आपली इच्छा बोलून हे तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. यामुळे आपली कोणतीही इच्छा असो ती लवकरात लवकर पूर्ण होते. आता या दिवशी आपल्याला एका पानाचा उपाय करायचा आहे. आता आपण विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये गंगाजल असेल तर गंगाजलाने हे विड्याचं पान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल असं पान घ्यायचं नाही. त्यानंतर पान स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू फूल अर्पण करायचं आहे. तसेच असाच दिवा तुळशीजवळ देखील प्रज्वलित करायचा आहे आणि त्याच नंतर आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. या विड्याच्या पानाच्या टोकास लक्ष्मीचा सहवास असतो. पानाच्या उजव्या बाजूस ब्रह्मदेवांचा वास असतो. पानाच्या मधोमध सरस्वती देवीचा वास असतो. पानाच्या डाव्या बाजूस पार्वती देवीचा वास असतो. पानाच्या लहान देठामध्ये महाविष्णूंचा वास असतो. पानाच्या मागील बाजूस चंद्रदेवतेचा वास असतो. पानाच्या सर्व कोपऱ्यांमध्ये परमेश्वराचा वास असतो.
समुद्रमंथनातून अमृत निघाल्यावर भगवान विष्णूंनी मोहिनी रूप धारण करून अमृताचे वाटप केले. त्यात थोडे अमृत शिल्लक राहिले. त्यावेळी मोहिनीने उरलेले अमृत जवळच उभ्या असलेल्या नागराज नावाच्या हत्तीच्या खुंटाजवळ नेऊन ठेवले. थोड्या दिवसांनी त्या अमृतामधून वेल उगवली. ही वेल नागाप्रमाणे खुंटावरून सरसर चढत जवळच्या मंडपावर पसरली. हिरवीगार पाने असलेली वेल पाहून देवांना आनंद झाला. त्यांनी त्या वेलीला नागवेल म्हणून संबोधित केले. म्हणून या विड्याच्या पानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता आपल्या घरामध्ये चंदन असेल तर चंदन घ्यावं किंवा चंदन जर नसेल तर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हळदीने आपल्याला त्या पानावरती ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचा आहे. आता अगदी आपण पुढच्याच बाजूला ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहावा. ओम विष्णवे नमः हा भगवान विष्णूंचा मंत्र आहे. तसेच या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर एक पिवळ्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. त्या कापडावरती आपल्याला हे पान ठेवायचं आहे. पानाचा देठ भगवान विष्णूंकडे असेल, बाळकृष्णाकडे असेल याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप 108 वेळा करावा. तसेच विष्णू सहस्रनाम देखील आपण एक वेळा पठण करायचं आहे, ज्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावांचा उल्लेख आहे. आता यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही. मेहनत घेऊन देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता त्या पानावरती आपल्याला पिवळं कापड टाकायचं आहे आणि हे पान आपल्याला भगवान विष्णूसमोर, बाळकृष्णासमोर तसंच राहून द्यायचं आहे. आता तुम्हाला मंत्र जप करणे शक्य होत नसेल, विष्णू सहस्रनाम पठण करणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. श्रवण केलं तरी पण चालेल, पण आपल्याला या सेवा या दिवशी करायच्याच आहे. आता ते पान रात्रभर आपल्याला तिथेच राहून द्यायचं आहे. रात्री देखील आपण तुळशीसमोर आणि देवासमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर परत आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा देवासमोर एक दिवा प्रज्वलित करावा आणि त्यानंतर ते पान आपल्याला उचलायचं आहे आणि जवळपास असणाऱ्या भगवान विष्णूंच्या बाळकृष्णाच्या मंदिरामध्ये किंवा अगदी विठ्ठलाचं मंदिर असेल तिथे तुम्ही हे पान जाऊन ठेवायचं आहे. आता तिथे पान ठेवल्यानंतर परत आपली जी काही इच्छा होती, मनोकामना होती ती भगवान विष्णूंना मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. आता जी इच्छा आपण अगोदरच्या दिवशी बोलली होती तीच इच्छा आपण मंदिरामध्ये जाऊन तिथे बोलायची आहे. यामुळे आपली इच्छा, मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होते. तसेच तिथे आपण शुद्ध तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता किंवा तिथे दिव्यामध्ये तेल टाकलं तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.